छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणूक निकालाच्या दिवशी निकाल मान्य नसल्याच्या कारणावरून मतमोजणी केंद्र परिसरात गोंधळ घालण्यात आल्याप्रकरणी वंचित बहुजन आघाडीच्या 100 ते 150 कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ही घटना 16 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी सुमारे 4 वाजेच्या सुमारास Garware hi tech strong room hall, Chikalthana येथे घडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी सुरू असताना अचानक 100 ते 150 महिला आणि पुरुषांनी बेकायदेशीर जमाव जमवून मतमोजणी केंद्राच्या आवारात प्रवेश केला. त्यावेळी आचारसंहिता लागू असल्याने पोलिसांनी जमावाला तेथून निघून जाण्याचे आदेश दिले. मात्र वारंवार सूचना देऊनही जमावाने आदेशाचं पालन केलं नाही. या प्रकरणी MIDC CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात फिर्यादी म्हणून पोलीस कर्मचारी विजय छगनराव पोळ यांनी तक्रार दाखल केली आहे. तर आरोपींमध्ये संगीताबाई जाधव, आसराबा कांबळे, सुनीता अंभोरे, अनिता येटाळे, छबाबाई शिंदे, पुष्पा ढेरे, पार्वती ढेरे, कडूबाई शिंदे, मोरेबाई कलाबाई रगडे, विमलबाई उईके यांच्यासह इतर 100 ते 150 महिला आणि पुरुषांचा समावेश आहे. आचारसंहिता काळात पोलीस आयुक्तांनी जारी केलेल्या आदेशाचं उल्लंघन करून बेकायदेशीर जमाव जमवून सार्वजनिक शांततेला बाधा निर्माण केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मुंडे करतायत.